आता आपण पुढील एक दोन नियम पाहणार आहोत. आतापर्यंत आपण काय पाहिलंय? आतापर्यंत आपण पाहिलं हा नियम की अपदम न प्रयुंजीत. प्रयुंजित म्हणजे वापरणे. ज्याला प्रत्यय लागलेला नाहीये असं पद आपण वापरत नाही. आता पदाची पण संस्कृतमध्ये व्याख्या आहे. संस्कृत याचा खरा अर्थ काय? सम्यक कृतम. संस्कृत, संस्कृत सम्यक कृतम इति संस्कृत, जे अतिशय चांगल्या पद्धतीने तयार केलेली आहे भाषा, त्याच्यामध्ये कुठलाच दोष नाही. बघा, तुम्ही इंग्लिश शब्द जर वाचायला गेले तर सेम स्पेलिंग असतात पण उच्चार त्यांचे वेगळे असतात. तसं संस्कृतचं नाही, जे आपण लिहितो तेच आपण वाचतो. जे हजारो वर्षांपूर्वी आपल्या ऋषीमुनींनी वाचलं तेच आपण आज वाचतो. संस्कृत म्हणजे सम्यक कृतम, अतिशय चांगल्या प्रकारे सखोल विचार करून केलेली भाषा म्हणजे संस्कृत आहे. बघा, मग आपण आता काय पाहिलं? अपदम न प्रयुंजित. हे का आलं? पदम म्हणजे सुप्तिगंतम पदम, असं ते पुढे अजून व्याख्या आहे. शब्द आणि धातू एवढंच लक्षात ठेवा, त्यांना प्रत्यय लागतात. बर, आपण हे पाहिलं आणि या पाठातील आपण काय पाहिलं? हे आपण यांनी भवती दिलेलं आहे सोडवून, ठीक आहे. थ्रू आउट म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत भवती, पण मी मुद्दामून लिखती किंवा पठती घेत असतो, कारण की भवती तुम्हाला सोडवूनच दिलेलं आहे. भवती, भवतः, भवंती. चालेल, या दोन गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. आता आपण पुढे पाहणार आहोत थोडेसे नियम जे इथे आहेत आणि थोडेसे नियम जे शब्द समजून घेण्यासाठी लागतात ते. ठीक आहे. बघा, हे खूप महत्वाचं आहे. कर्त्यानुसार क्रियापद चालतं, बदलतं, म्हणून त्याला आपण काय म्हटलेलं आहे? कर्तरी प्रयोग किंवा त्याला कर्तृवाच्य असं म्हटलेलं आहे. बघा, मग आता आपण थोडस पुढे जाऊया. बघा, आता मी आपल्याला थोडस पुरुषाविषयी सांगतो. म्हणजे इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो? First person, second person, third person आपण म्हणत असतो.
तर संस्कृतमध्ये सुद्धा त्याची नावं थोडीशी वेगळी आहेत. ठीक आहे, आपल्याला कन्फ्युजन नको व्हायला म्हणून आपण फक्त या धड्यामध्ये जे दिलेलं आहे तेच बघणार आहे. कन्फ्युजन होण्याची शक्यता काय या ठिकाणी माहिती का? समजा मी एक नाव घेतो आता, ठीक आहे, राम. राम हा काय आहे? मी, तू हा सोडून कोणतरी तिसरा पुरुष आहे. मग आपण त्याला मराठीमध्ये काय म्हणू शकतो? तृतीय पुरुष असं म्हणतो, कारण की तृतीय म्हणजे तिसरा, तृतीय पुरुष. ठीक आहे, म्यूट ठेवा सगळ्यांनी. तृतीय पुरुष, बरोबर. इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो गुरवताई, पूजा? इंग्लिशमध्ये आपण म्हणतो थर्ड पर्सन. मग थर्ड पर्सन म्हणजे काय? एक कोणतरी तिसरा, थर्ड पर्सन. पण संस्कृतमध्ये मात्र ह्या तृतीय पुरुषाला प्रथम पुरुष असं म्हणतात. हा, हो, राम हा जरी तृतीय, तिसरा कोणीतरी असेल तरी त्याला संस्कृतमध्ये प्रथम पुरुष असं म्हणतात. आणि मग प्रथम पुरुषाला काय म्हणतात सर? सांगतो. प्रथम पुरुषाला ते उत्तम, म्हणजे फर्स्ट पर्सन म्हणजे मी, मीला ते उत्तम पुरुष म्हणतात. कारण की आपल्या संस्कृतमध्ये, आपल्या वेदांतामध्ये, आपल्या शास्त्रामध्ये अहम हे सगळ्यात श्रेष्ठ, सगळ्यात उत्तम आहे. मी म्हणजे अहंकार नाही, मी म्हणजे बॉडी नाही, माझ्या आतमध्ये असणारे मी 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 रूपाने स्फुरण पावणारे जे चैतन्य ते सगळ्यात उत्तम आहे, सगळ्यात श्रेष्ठ आहे. म्हणून प्रथम पुरुषाला, बघा लक्ष द्या, जे मराठीत किंवा हिंदीमध्ये फर्स्ट पर्सन त्याला आपण उत्तम पुरुष म्हणतो, ते बाजूला राहू द्या. या ठिकाणी आपण तृतीय पुरुषाला कुठल्याही नावाला, वस्तू असू द्या, व्यक्ती असू द्या, कोणी असू द्या, त्याला आपण काय म्हणणार आहोत? प्रथम पुरुष. मग हे आपण म्हणणार आहोत का? नाही. त्याच्यामुळे मी ह्याला काय करतो? रेड. नो डाऊट, प्रथम पुरुष. म्हणून तुमच्या पुस्तकात किंवा आज जे तुम्हाला फोटो पाठवलं त्याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे? राम शब्दाचं रूप चालवलंय, राम ह रामो राम हा, पण त्याच्या पुढे काय लिहिलंय? सॉरी, भवती भवतः भवंती हे लिहिलेलं आहे. आणि त्याच्या पुढे काय लिहिलं? प्रथम पुरुष. मी थोडस इथे आता अजून चेंज करतो. एक.
क्षम्यता. बघा इथे हे जे भवती आपल्याला जो धातू त्यांनी दिलेला आहे, तिथे काय त्यांनी लिहिलेलं आहे? भवती भवतः भवंती प्रथम पुरुष. हे वर का नाही जात माझ्याकडून? प्रथम पुरुष भवती भवतः भवंती, जे की आपण तृतीय जे नाव आहे रामः किंवा सह तौ, तो हे सुद्धा काय आहे? तृतीय. तर मग त्यांनी या ठिकाणी आपल्याला दिले बघा नियम वाचूया आता आणि मग संपलं. कर्ता प्रथम पुरुष एक वचन है तो क्रिया भी प्रथम पुरुष एक वचन होगी. म्हणजे काय, जर कुठलं नाव असेल, राम म्हणा कृष्ण कुठलंही नाव, तर त्याच्याबरोबर आपण भवती भवतः भवंती हे वापरणार आहोत. नाही समजलं जास्त पुन्हा सांग. मग ज्यावेळी आपण पुढचा धडा शिकू ना, मग अजून क्लिअर होईल की मध्यम पुरुष काय असतो, त्यावेळी अजून क्लिअर. सध्या एवढं लक्षात ठेवा की जे तृतीय पुरुष आहे सगळीकडे ते संस्कृतमध्ये प्रथम पुरुष आहे. मग ते काय आहेत? भवती भवतः भवंती, एवढं. मग आता मूळ धातू वगैरे हे सगळं आपण नंतर बघणार आहोत. बघा याच्यामध्ये तो तिसरा कॉलम असतो धातूचा, ठीक आहे, तो आपण पुढच्या क्लासमध्ये पाहूया. पुढच्या क्लासमध्ये जवळजवळ सगळं संपून जाईल, शब्दही आपल्याला पाहता येतील आणि एक दोन नियम राहिलेले आहेत. मग जाता जाता एक काहीतरी जेणेकरून आपलं थोडंसं उरकेल. समजा मी असं म्हटलं, ठीक आहे, तुम्हाला पुढचा शब्द माहिती नाही पण मला माहिती की सीता लिखती. ठीक आहे, सीता हा सुद्धा संस्कृत शब्द आहे आणि रामः हा पुल्लिंग आहे. ठीक आहे, रामः लिखती. मग सर राम असलं तरी पण लिखतीच लिहितो, सीता असलं तरी पण आपण काय लिहितो? लिखती. तसं मराठीमध्ये आपण कसं म्हणतो? तो खेळतो, आणि ती खेळते. म्हणजे मराठीमध्ये काय होतं? क्रियापद बदलतं. तसं संस्कृतमध्ये नाही. म्हणजे पुल्लिंग असू द्या तरी पण लिखती, स्त्रीलिंग असू द्या तरी पण लिखती, नपुंसकलिंग असेल तर तरी सुद्धा लिखतीच. म्हणजे समजा मी असं लिहितो मित्रम लिखती. आता मित्र हा शब्द नपुंसकलिंग आहे, माणूस नपुंसकलिंग नाही. ठीक आहे. मित्रम हा नपुंसकलिंग शब्द आहे संस्कृतमध्ये. मग मित्रम लिखती म्हणजे काय नियम झाला आपला हा नवीन, की लिंग कोणतंही असू द्या, क्रियापद मात्र एकसारखंच राहणार आहे. संस्कृतची आपल्यावरती असणारी ही छोटीशी कृपा, नाही तर नियमात नियम, नियमात नियम त्यांचं संपतच नाहीत, नियम संपतच नाहीत त्यांचे. नियम असल्यामुळे भाषा कशी झालेली आहे? एक सूत्रबद्ध भाषा झालेली आहे. कोणीच त्याच्यामध्ये येऊन इकडचं तिकडं करू शकत नाही. का? प्रत्येक गोष्टीला नियम आहे. एकदा सगळं पुन्हा समजून घेऊया एक थोडक्यात. प्रत्यय म्हणजे जे धातू आणि शब्दाच्या नंतर येतात आणि त्या शब्दांना धातूंना संस्कृत बनवतात. संज्ञा म्हणजे वस्तू, व्यक्ती, स्थान यांच्या नावाला संज्ञा म्हणतात. सर्वनाम म्हणजे नामाच्या ऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दास सर्वनाम म्हणतात. मग एक सर्वनाम आपण आज पाहिलं, सह, तौ, ते. त्या विसर्गाला ह म्हणतात, त्याचा नियम पुढच्या क्लासमध्ये. मग आपण पाहिलं की क्रियापद एक पाहिलं जे त्यांनी पुस्तकात दिलेलं आहे, लिखती, लिखतः, लिखंती. सर एक मला कळलं नाही, तुम्ही ह्याला हिरव्या अक्षरात का केलेलं आहे? तर ते प्रत्यय आहेत, फक्त प्रत्यय बदलतात. प्रत्यय बघा, ती, तह, अंती हे प्रत्यय आहेत. त्या पुस्तकात पण एका कोपऱ्यात दिलेले आहेत, पण ते आपल्याला समजावे म्हणून सोपे प्रत्यय केलेले आहेत. आपण प्रत्यय पण पाठ करायचे, धातू पण पाठ करायचा, याच्यापेक्षा आपण सरळ धातू पाठ करायचा एक, मग बाकी कितीही धातू आपण बनवू शकतो. हा, ह्याचा विचार थोडासा पुढे. आपल्याला जर एकदा लिखती, लिखतः, लिखंती कळालं की आपण पठती, पठतः, पठंती, गच्छती, गच्छतः, गच्छन्ति, चिंतयती, चिंतयतः, चिंतयंती, काहीही आपण बनवू शकतो. फक्त एक कळलं पाहिजे आपल्याला. संस्कृतची खूबी ही आहे की एक आपल्याला गोष्ट कळली की त्याच्यासारख्या आपण अनेक गोष्टी करू शकतो. म्हणजे काय, एकदा का आपल्याला रामः रामौ रामः कळालं की आपल्याला केशवः केशवौ केशवाः पासून जेवढी काही नावं असतील, रावण, विभीषण, कुठलंही नाव, सगळी नावं आपल्याला चालवता येतील. ठीक आहे. मग आपण ते पाहिलं. नंतर कर्तृवाच्याची व्याख्या पाहिली. कर्त्यानुसार जे क्रियापद बदलतं त्याला कर्तृवाच्य असं म्हणतात. नंतर आपण पाहिलं की जे पठती पठतः पठंती याला प्रथम पुरुष म्हणतात. सगळ्या भाषांमध्ये त्याला काय म्हणतात? तृतीय पुरुष म्हणतात, थर्ड पर्सन म्हणतात. पण आपल्या भाषेमध्ये, आता संस्कृत ही आपली भाषा आहे आजपासून, त्या भाषेमध्ये प्रथम पुरुष म्हणतात. मग प्रथम पुरुषाला काय म्हणतात? उत्तम पुरुष म्हणतात, तेही आपल्याला सांगितलं. आणि एक पुढचा नियम, लिंग कोणतंही असलं तरी त्याचं जे क्रियापद आहे त्याच्यामध्ये बदल होत नाही. संस्कृतची आपल्यावर असणारी कृपा आहे. मग पुढच्या पाठामध्ये धातू, कर्ता काय असतं, कर्म काय असतं, विसर्गाचा नियम आपण पाहणार आहोत. आणि वाक्य तुम्ही स्वतः फास्ट फास्ट घरी सुद्धा सोडू शकता, क्लासमध्ये, कक्षा वर्गामध्ये आपण सोडवून घेणार आहे. मला वाटतं एवढं भरपूर झालं. म्हणजे काय काय लक्षात ठेवायचं आता तरी आपण नावं पाहिली नाहीत. ठीक आहे, धातू आपण पाहिले, नावं तरी मी वाचली, धातू आपण पाहिलेले नाहीत. असा हा सुंदर पाठ पुस्तक पूर्ण ज्ञानाने भरलेला, एक एक गोष्ट शिकायसाठी त्याग करावा लागतो लोकांना भरपूर, असं सहज आपल्या पुढे मांडणारं हे पुस्तक आहे. त्याच्यामुळे आपण याचा मनापासून अभ्यास करावा. पहिल्या दिवसापासून आपल्याला कळायला सुरुवात होते की संस्कृतमध्ये आहे काय आणि कशी त्याची रचना केलेली आहे. पुढच्या क्लासमध्ये अजून एकवचन, द्विवचन, बहुवचन हे संस्कृतमध्ये आहे, त्याची वगैरे आपण चर्चा चिंतन करणार आहे. या ठिकाणी आपण थांबूया, रेकॉर्डिंग थांबवतो. मग तुम्हाला जे प्रश्न असतील, हा जी बोला.
सर एक मिनिट. आता आपण सर्वनामात क्रियापद बदलतं.
सर्वनामात?
हॅलो.
हा बोला बोला बोला.
जे सर्वनाम घेतलं सर आपण त्याच्यात क्रियापद बदलतं आणि तुम्ही आता याच्यात सांगितले का कर्ता कुठलाही असला तरी क्रियापद बदलत नाही.
हा, कुठलाही म्हणण्यापेक्षा लिंग त्याचं कुठलंही असलं तरी क्रियापद बदलत नाही असं म्हणा.
क्रियापद बदलत नाही आणि सर्वनाम आपण जे घेतलं तो ते, तर त्याच्यात क्रियापद बदलतं आपलं.
बरोबर. तसं नाही समजायचं आपल्याला, थोडस हे झालंय बघा.
हा. हम्म.
आता क्रियापद असेल, एक सर्वनाम घेतो मी सह, त्याच्यामध्ये पण काय येणार आहे?
हा.
लिखती. बदललंय का?
हो.
नाही.
नाही.
आता मी अजून एक सर्वनाम घेतो सा,
हम्म.
म्हणजे ती, आणि मी लिहितो लिखतीच.
ती.
हम्म.
म्हणजे सर्वनाम जरी वेगवेगळे असले तरी सुद्धा क्रियापद बदलत नाही.
हम्म.
क्रियापद बदलतं कधी? ज्यावेळी कर्ता बदलतो त्यावेळी.
हम्म.
असं मला सांगायचं होतं. तुम्हाला तसं समजलं कारण की मी थोडस.
अच्छा.
हा, क्रियापद बदलतं म्हणजे या सीताचं दोन सीता झाल्यानंतर बदलेल का नाही बदलणार?
हो, बदलणार.
कारण की कर्ता बदललाय म्हणजे क्रियापद बदलणार.
हो हो.
सांगायचं काय आहे, कुठलंही लिंग असू द्या, स्त्रीलिंग असेल तरी लिखती येईल, नपुंसकलिंग असेल तरी लिखती येईल, पुल्लिंग असेल तरी लिखती येईल.
हम्म हम्म. हम्म हम्म. तरी
मग हे जर बदललं तर हे बदलणारच आहे, हे जर बदललं तर हे बदलणारच आहे.
हम्म. हम्म.
पण पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुंसकलिंग ह्यांना सारखंच सारखंच क्रियापद असणार आहे. वचन बदलल्यानंतर 100% क्रियापद बदलणारच आहे.
ओके.
समजलं?
ओके, समजलं. हो हो, समजलं.
तुम्ही विचारलं होतं म्हणून मी सांगतो. ते लिखंती हे आपण वरच पाहिलेलं आहे. मग ते स्त्रीसाठी काय असतं? सा ते ता हा. मग आता इथं मला क्रियापद सांगा काय येईल, पटापट पटापट पटापट. ते इथं क्रियापद काय येईल? सा लिखती म्हणजे ती लिहिते. तेच काय येईल? बोला बोला बोला.
लिखतीच येईल ना सर?
लिखती कसं काय येईल? क्रियापद कर्ता बदलला ना.
हा, करता लिखत हा.
हा, कोणाला नाही कळलं हे? बर, म्हणून जास्त पुढचं नसतो शिकवत आपण, पण तुम्ही विचारले. हा, ते ते लिखंती, मग इथं ताहाचं काय होईल?
लिखंतीच आहे ना सर?
हा, कारण की लिंग बदललं म्हणून क्रियापद नाही बदलत, फक्त वचन बदलल्यानंतरच क्रियापद बदलत असतं.
लिखती.
काय कन्फ्युजन आहे?
बर.
नो. हे हे जाऊ द्या, पण तुम्ही विचारलं म्हणून तुम्हाला सांगितलं.
नाही.
सह तौ ते पुल्लिंग, सा ते ता हा स्त्रीलिंग, ते येणार आहे पुढे आपल्याला. बोला अजून डाऊट?
बर.
डाऊट विचारा, आत ठेवू नका. आमचे गुरुजी म्हणायचे शंका ही उलटी सारखी असते, उलटी सारखी, त्याला दाबून नाही धरायचं, डायरेक्ट बाहेर.
वमन म्हणतात, वमन सर. <laughs> सर ऐका ना, नाही का रेकॉर्डिंग आणि PDF येणारच आहे ना?
हा. हम्म, येणार आहे.
हा, तर उद्या मग याची प्रॅक्टिस करून परवापर्यंत कव्हर झालं पाहिजे असा माझा उद्देश, म्हणून रोजच्या मी क्लासला नाही म्हटले. आता मी लिव्ह होऊ शकते सर.
ठीक, ठीक आहे, ठीक आहे.
ओके, तर आपण आधी मंगल करतो, शेवटी मंगल करतो, मग ही आपली भारताची परंपरा आहे. ठीक आहे, पुढच्या क्लासमध्ये आपण अजून श्लोक ऍड करूया. आता आपण शेवट सुद्धा मंगलाने करूया. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.
पूर्णमदः पूर्णमुदच्यते पूर्णस्य.
ओम शांती शांती शांती.